नमस्कार मित्रांनो, आपल्या All info Master या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, तर आजची एक महत्त्वाची बातमी, narishakti doot app हे आता आणखी एकदा अपडेट झालेलं आहे आणि ह्यामध्ये काय अपडेट आलेलं आहे आणि काय नवीन यामध्ये ॲड केलेलं आहे ते आपण बघणार आहोत. यासाठी आपला narishakti doot app open करायचा आहे आणि केलेले अर्जवर क्लिक करायचं आहे. या इथं क्लिक केल्यानंतर आपला अर्ज ओपन होईल आणि या इथं बघू शकता, अशा प्रकारचा नवीन इंटरफेस याला मिळालेला आहे. या इथं वर बघू शकता, SMS verification done आणि त्याच्या बाजूलाच एक आय बटनचं जो आहे तो सिम्बॉल दिसत आहे. त्या सिम्बॉलवर आपण क्लिक केलं की आपल्या अर्जाच्या स्थितीविषयी जी आहे ती सविस्तर माहिती दिलेली आहे. आपला अर्ज कोणत्या आता कंडिशनमध्ये आहे ते सविस्तर यामध्ये दिलेलं आहे. आता सुरुवातीला बघूयात पेंडिंग टू सबमिटेड. याचा अर्थ काय, तर सर्वेक्षण भरलेले आहे परंतु अद्याप पुनरावलोकन झालेलं नाही. म्हणजे तुमचा फॉर्म भरलेला आहे आणि त्यावर अजून अंमलबजावणी व्हायची आहे आणि अंतिम सबमिशनसाठी हे अजून जे आहे ते प्रलंबित ठेवण्यात आलेलं आहे. आणि दुसरा ऑप्शन आहे ॲप्रूव्ड, म्हणजे भरलेला अर्ज हा सबमिटरकडून जो आहे तो ॲप्रूव्ड केलेला आहे, म्हणजे जे काही एजन्सी नेमलेली आहे त्यांच्याकडून तुमचा अर्ज स्वीकारलेला आहे असा त्याचा अर्थ होतो. तर इन रिव्ह्यू म्हणजे याचा अर्थ काय आहे, तर सर्वेक्षण जे आहे ते पुनरावलोकन करण्याद्वारे मूल्यांकन केले जात आहे आणि सबमिटरद्वारा यासाठी कोणतीही मंजुरीची वाट पाहायची शक्यता आहे. रिजेक्टेडमध्ये काय आहे, तर तुमचा अर्ज जो आहे तो पूर्ण छाननी केलेला आहे आणि यामध्ये काही त्रुटी आढळले आहेत आणि हा तुमचा अर्ज जो आहे तो नाकारलेला आहे, अशा प्रकारे त्याचा अर्थ होतो. Disapproved to can edit and resubmit म्हणजे तुमचा अर्ज जो आहे तो सर्वेक्षण करून पूर्ण केलेला आहे आणि त्यामध्ये तुम्ही बदल करून पुन्हा अर्ज जो आहे तो भरू शकता. म्हणजे ज्या काही त्रुटी राहिल्या असतील तर तुम्ही त्यामध्ये पुन्हा बदल करून भरू शकता. तर अशा प्रकारे तुमच्या अर्जाच्या स्थितीविषयी या इथं सविस्तर माहिती दिलेली आहे. म्हणजे इथून पुढे जे काही अर्ज आहेत ते स्वीकारले जातील, काही रिजेक्ट केले जातील, काही रिव्ह्यूमध्ये ठेवले जातील. त्यासाठी जो काही तुमच्या फॉर्मवर सिम्बॉल येईल त्या सिम्बॉलनुसार या इथं माहिती जी आहे ती दिलेली आहे. म्हणजे डिसअप्रूव्ड, एडिट करणे किंवा ॲप्रूव्ड, रिजेक्ट अशा प्रकारचा जो काही इंटरफेस आहे तो तुमच्या भविष्यामध्ये येणाऱ्या अर्जावर जो आहे तो निर्देशित केला जाईल. तर अशा प्रकारचं हे अपडेट जे आहे ते ॲप्लिकेशनमध्ये दिलेलं आहे. तेव्हा माहिती चांगली वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओला लाईक देखील करा. धन्यवाद.